अमरावती ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे. हा प्रश्न काही खूप कठीण नाही, खूप सोपा प्रश्न आहे. एक संख्या वीस पर्सेंटने वाढवल्यानंतर एकशे ऐंशी होते, तर ती संख्या कोणती? काय म्हणता, एक संख्या वीस पर्सेंटने वाढवला, वीस पर्सेंटने वाढली म्हणजे किती झाली आहे? एकशे वीस झालेली आहे. म्हणजे शंभराच्या तुलनेत आपल्याला विचार करायचा असतो. वीस पर्सेंटने वाढला म्हणजे एकशे वीस झाला, वीस पर्सेंटने कमी झाला म्हणजे काय होते, शंभरच्या वीस पर्सेंटने कमी म्हणजे ऐंशी झाली असते. आता वीस पर्सेंटने वाढ झाली त्याच्यामुळे आपण एकशे वीस केलो. मग काय म्हणता, एकशे वीस ने वाढवल्यास एकशे ऐंशी होत आहे. एक संख्या एकशे वीस पर्सेंटने वाढवल्यास काय होत आहे, एकशे ऐंशी होत आहे. मग आपल्याला हंड्रेड पर्सेंट किती आहे ती संख्या, ती संख्या कोणती ती पाहायचं. मग याचा काय करायचं आपल्याला तिरपा गुणाकार करायचा आहे. म्हणजे तिरपा गुणाकार करताना शंभर गुणिला एकशे ऐंशी भागीला एकशे वीस, हा शून्य घटला, हा शून्य घटला, साइन दोन्ही बारा, साइन तिरी अठरा, बे पंचे दहा म्हणजे शून्य आणि पाच तिरी पंधरा म्हणजे किती आला दीडशे. दीडशे हा आपला उत्तर आहे. ऑप्शन नंबर चार हा आपला आन्सर आहे.